नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अप्पर पोलीस महासंचालक गुन्हे अन्वेषण विभाग महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या कार्यालयाच्या अंतर्गत ही पदभरतीची जाहिरात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जास्त काही अपेक्षा नाही, आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. बघा, यामध्ये या पदभरतीसाठी तुमच्याकडे कोणते एज्युकेशन असावं किंवा तुम्ही कुठल्या डिग्रीमध्ये क्वालिफिकेशन झालेलं असावं, सोबतच त्याचा सिलेबस काय आहे, पेमेंट स्केल काय आहे, हे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, हे गट कचं पद आहे, अर्थात ग्रुप सीचं आहे. एकूण 16 रिक्त पदं आहेत, या अंतर्गत भरली जाणार आहेत. तर यामध्ये बघा, पदाचं नाव काय, सहाय्यक शासकीय दस्तऐवज परीक्षक, अर्थात हे CIDचं पद आहे. एकूण हे 16 रिक्त पदं आहेत. यामध्ये वेतन श्रेणी S15नुसार आहे. बघू शकता इथे 48,800 ते 1,32,300 रुपयापर्यंत तुमची पगार होऊ शकते. तर आता या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे, पुण्याचे संकेतस्थळ आहे, त्यावरती तुम्ही भेट देऊ शकता. तर ऑनलाईन अर्ज कधीपासून सुरुवात झालेली आहेत, तर 10/2/2026 पासून वेळ सकाळी 10 वाजल्यापासून सुरुवात झालेली आहे. तर 11/3/2026ला म्हणजेच रात्री 12पर्यंत तुम्ही 11 तारखेपर्यंत भरू शकता मार्चच्या. तर आता यामध्ये बघा, भरतीच्या पदाचं नाव देण्यात आलेले आहे त्या ठिकाणी. तर सहशासकीय दस्तऐवज परीक्षक सरळ सेवा भरती. आता एकूण हे 16 पदं आहेत. तर यामध्ये कोणत्या प्रवर्गासाठी किती पदं राखीव आहेत बघा, मी सांगतोय तुम्हाला इथे बघा. अनुसूचित जातीसाठी एक पद आहे, ते सर्वसाधारणला देण्यात आलेलं आहे. त्यानंतर भज क साठी एक पद आहे, ते सर्वसाधारणसाठी आहे. भज ड ला एक पद आहे, ते सर्वसाधारणसाठी आहे. विमा प्र ला एक पण नाही. इतर मागास वर्गासाठी 5 देण्यात आलेले आहेत, त्यामध्ये एक देण्यात आलेले सर्वसाधारणला, 2 महिलांना, इथं बघा 2 महिलांना आहेत आणि एक जे आहे ते माजी सैनिकांसाठी आणि अंशकालीन पदवीधरसाठी एक आहे. अशा पद्धतीने यांनी 5 दिलेले आहेत. SBCसाठी 3 आहेत, त्यामध्ये 2 सर्वसाधारणला आणि 1 महिलांना देण्यात आलेला आहे. आता यामध्ये ते झालं विद्यार्थी मित्रांनो. आता EWS बघा, EWSसाठी 3 पदं देण्यात आलेले आहेत. EWSला 3 रिक्त पदं देण्यात आलेले आहेत, त्यामध्ये 2 सर्वसाधारणला आणि 1 महिलांना देण्यात आलेला आहे. अराखीव अर्थात ओपन प्रवर्गासाठी 2 रिक्त पदं आहेत, त्यामध्ये 1 सर्वसाधारणला आणि 1 महिलांसाठी देण्यात आलेला आहे. तर हे अशा पद्धतीने यांनी 16 पदाचं डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे. तर आता याच्यासाठी शैक्षणिक अर्हता काय आहे बघा, आता यांनी काय म्हणलेलं आहे, तक्त्यामध्ये दर्शवलेली पदे त्यानुसार आरक्षण यामध्ये बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे यामध्ये बदल होऊ शकतो किंवा कमी जास्त काही होऊ शकतं असं त्यांनी त्यांचं म्हणणं आहे या ठिकाणी. शैक्षणिक अर्हतेमध्ये बघा, मान्यताप्राप्त विद्यापीठात तुमच्या विज्ञान शाखेतील पदवी असावी, पदवीधर तुम्ही असावं, पण त्याच्यामध्ये मुख्य विषय कोणता असावा, रसायनशास्त्र किंवा भौतिकशास्त्र व म्हणलेलं आहे. त्यामुळे हे दोन्ही विषय लागतात तुम्हाला. हे दोन्ही विषय तुम्हाला पदवीला असणं गरजेचं आहे विज्ञानच्या, आणि त्यामध्ये तुम्ही प्रथम किंवा द्वितीय श्रेणीच्यामध्ये उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. जर तुम्ही हे तुमच्याकडे नसेल तर तुमच्याकडे ही तरी कमीत कमी डिग्री असावी, कोणती, न्यायसहाय्यक विज्ञान शाखेतील पदवीधर BSc forensic सायन्सची. त्यामुळे हे तरी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता हे जो गृह विभागाचा त्यावेळेसचा GR आहे त्याच्यानुसार त्यांनी इथं सांगितलेलं आहे. सोबत तुम्हाला MSCIT तुमची झालेली असणं गरजेचं आहे. संगणक हाताळणीचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. सोबत तुम्हाला मराठी हिंदी भाषेचं ज्ञान असून त्यासोबत अजून गुजराती आणि उर्दू भाषेचं ज्ञान अतिरिक्त पात्रता म्हणून समजले जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता शारीरिक पात्रतेसाठी काय म्हणलेलं आहे, इथे दिव्यांगांना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे, कारण या ठिकाणी दिव्यांगासाठी जागा नाही आहेत. त्यामुळे या ठिकाणी त्यांनी सांगितलेल्या एक शारीरिक पात्रतेनुसार इथे जमत नाही, त्यामुळे त्यावेळेचा GR आहे 2008चा, त्यामुळे इथे हे पद भरलं जाऊ शकत नाही. आता वयोमर्यादेमध्ये बघा, खुल्या प्रवर्गासाठी किती, कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 38 वर्ष. मागासवर्गीय उमेदवार 18 ते 43 वर्ष, अंशकालीन उमेदवार आहेत कमीत कमी 18 ते जास्तीत जास्त 55 वर्ष, आणि माजी सैनिक जे आहेत त्यांनी सरळ सशस्त्र दलामध्ये जेवढी सेवा केलेली आहे त्याच्या प्लस 3 वर्ष अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं आहे. या ठिकाणी समांतर आरक्षण आणि सामाजिक आरक्षणाच्या संदर्भात आहे. आता परीक्षेचं स्वरूप कसं आहे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेचं स्वरूप ऑनलाईन ही 200 गुणाची परीक्षा होणार आहे. त्यामध्ये सदर परीक्षेचा भाग 1 मध्ये 120 गुणाची वस्तुनिष्ठ बहुपर्यायी परीक्षा आहे. त्यानंतर भाग 2 मध्ये 80 गुणाची निरीक्षण चाचणी ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. सदर निरीक्षण चाचणीत दिलेल्या प्रश्नाची उत्तरे तुलनात्मक परीक्षण आकलन करून देणे आवश्यक राहील. तसेच काही प्रश्नाची उत्तरे त्या त्या प्रश्नानुसार द्यावी लागतील. आता जे प्रश्न विचारतील त्याच्यानुसार असेल. बघा, 120 गुणाचा जो आहे तो वस्तुनिष्ठ अर्थात MCQ type आहे आणि 80 गुणाची ही निरीक्षण चाचणी तुमची होणार आहे तिथे. आता ते प्रश्न जे विचारतील त्याच्या अनुसरून तुम्हाला उत्तरे द्यायची आहेत. आता ते काय विचारतील हे आपण पाहू, जर याचा सिलेबस आपल्याला भेटला की आपण सांगून टाकू, बघू पुढे असेल तर. आता त्यामध्ये काय म्हणले, ऑनलाईन एक भागमध्ये 120 गुणाची चाचणीची परीक्षा आहे. त्यामध्ये तुम्हाला MCQ type सांगितलं. त्यामध्ये तुमचं परीक्षेचं माध्यम इंग्रजी किंवा मराठी असणार आहे. प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला 2 गुण देण्यात आलेले आहे. बहुपर्यायी स्वरूपाची परीक्षा, त्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे बघा, भौतिकशास्त्र आहे, रसायनशास्त्र आहे, गणित, इंग्रजी, मराठी, संगणक ज्ञान आणि सामान्य ज्ञान आहे तुमचं विचारण्यात येणार आहे यासाठी.
आता पुढे बघा, यासाठी किती वेळ लागणार आहे ते 120 मिनिटाचा अवधी तुम्हाला देण्यात आलेला आहे, अर्थात 2 तासाचा. या ठिकाणी अजून तुम्हाला सराव चाचणीसुद्धा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. जर कशा पद्धतीचं होणार आहे ते एक तुम्हाला डेमो देण्यात येईल त्यांच्या संकेतस्थळावर. उमेदवाराकरता त्यांच्या एका संकेतस्थळावरती, जे संकेतस्थळ आहे पुणे विभागाचं, त्यावरती तुम्हाला एक डेमो टेस्ट पण देतील त्यांनी, त्या पद्धतीची तुमची टेस्ट असू शकते. त्यामुळे तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. सध्या आता फॉर्म भरणं सुरू आहे, फॉर्म भरणं झाल्याच्या नंतर असेल. आता हे काय म्हणले या ठिकाणी बघा, गुणवत्ता पात्र उमेदवारांना आरक्षण रिक्त पदानुसार प्रमाणपत्र पडताळणीला बोलवण्यात येईल. यामध्ये अजून मुलाखत आहे का, तर मुलाखती संदर्भात काय म्हणण्यात आलेलं आहे बघा, मुलाखत ही काय करण्यात आली, रद्द करण्यात आलेली आहे. पहिलं होती वाटते मुलाखत, आता नाही आहे मुलाखत, त्यामुळे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता पुढे काय म्हणले बघा अजून या, तर विद्यार्थी मित्रांनो हे सर्वात महत्त्वाचं आहे, लक्षपूर्वक बघा. तर या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे, तुमची निवड झाल्याच्या नंतर 1 वर्ष कालावधीसाठी तुम्हाला प्रशिक्षण देण्यात येईल आणि हे प्रशिक्षण तुम्हाला की नाही दिल्याच्या नंतर काही दिवसांनी तुमची एक परीक्षा होईल, डिपार्टमेंटल खात्याच्या अंतर्गत परीक्षा घेतली जाईल आणि त्या परीक्षेत जर तुम्ही अनुत्तीर्ण झालात म्हणजे नापास झालात तर परत 3 महिन्यानं तुम्हाला एक संधी देण्यात येणार आहे, दुसरी संधी. पण या संधीमध्ये तुम्ही नापास होता कामा नये, कारण ही तुम्हाला उत्तीर्ण होणं अनिवार्य राहील. जर तुम्ही ही परीक्षा अनुत्तीर्ण झालात तर तुमच्याकडून सदर काय करण्यात येणार आहे, 1 वर्ष 3 महिने कालावधीकरता उमेदवाराच्या सेवेतून कमी करण्यात येणार आहे तुम्हाला. हे जे 1 वर्ष 3 महिने तुम्ही जे सरकारकडं म्हणजे ट्रेनिंग घेतलात आणि 3 महिने तुम्ही ती परीक्षा पण दिलात तरी तुम्ही त्याच्यामध्ये फेल झालात तर तुमच्याकडे टोटल 15 महिन्यांचा जो हे असतो अवधी, त्याच्या अंतर्गत जो प्रशिक्षणाचा खर्च तुमच्यावरती सरकारने केलेला आहे तो तुमच्याकडून वसूल करण्यात येईल आणि तुम्हाला नोकरी सेवेतून सरकारी सेवेतून त्या कमी करण्यात येईल. हे सर्वात महत्त्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो, लक्षपूर्वक तुम्हाला मी सांगितलेलं आहे, तर त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. महत्त्वाचे पॉईंट तर मी तुम्हाला कंपल्सरी सांगतच असतो. तर आता बघा या ठिकाणी परीक्षा शुल्क देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जे खुल्या प्रवर्गाचे आहेत त्यांना 1000 रुपये आणि जे मागास प्रवर्गातील आहेत त्यांच्यासाठी 900 रुपये आणि जे आपले माजी सैनिक आहेत त्यांना परीक्षा शुल्क लागू नाही. आणि पुढे काय, आता बघा या ठिकाणी सर्वसाधारण अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत. तर या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे बघा, तुम्हाला जर काही फॉर्म भरताना अडचण आली असेल तर या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. 2 नंबर दिलेले आहेत या ठिकाणी, तसंच इथे त्यांचा एक टोल फ्री नंबर पण आहे, यावरती पण संपर्क साधू शकता. तसेच यांनी 3-4 नंबर दिलेले आहेत. सोबत या ठिकाणी तांत्रिक अडचणी असतील काही तुमच्या फॉर्म भरताना किंवा पेमेंट करताना तर या ठिकाणी तुम्ही फोन करू शकता. तर अजून हेल्पलाईन नंबर बघा, किती वेळेत तुम्ही फोन करू शकता, म्हणजे टायमिंग दिलेला आहे या ठिकाणी 10 ते 18, याचा अर्थ सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत तुम्ही फोन करू शकता.
तर विद्यार्थी मित्रांनो, ही अशा पद्धतीची माहिती होती. माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढील व्हिडिओ घेऊन येऊ यांच्या सिलॅबसविषयी, म्हणजे डिटेल्स सिलॅबसविषयी. आता इथं थोडक्यात सांगितलेलं आहे सिलॅबस, पण आपण पूर्ण घेऊ पुढच्या व्हिडिओमध्ये, डीपमध्ये दिल्या येईल त्या ठिकाणी ते पाहूया. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you.